आज reservation ची चर्चा मुंडे साहेब आपण केली, कुण्या समाजाला द्यावं देऊ नये आणि याबद्दल आपला विरोध नाही आहे. परंतु जेव्हा एक जातीनिहाय reservation देण्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा हा संघर्ष हा सतत भविष्यामध्ये सुद्धा राहणारच. आणि म्हणून आर्थिक निकषावर आधारित जर आपण सर्वांना सवलती देण्याचा जर विचार जर केला तर मग लोक आपली स्वतःची जात शोधण्याचा प्रयत्न करणार नाही. आज प्रत्येकजण या शोधामध्ये आहे की माझी जात कुठली आणि मग मला त्याच्यातनं सवलत कशी मिळेल. आणि हा जो संघर्ष जो निर्माण जो होतोय तो जर टाळायचा असेल तर मला असं वाटतं की आर्थिक निकषावरच भविष्यामध्ये हा विचार केवळ एका राजकीय पक्षाला करून चालणार नाही. त्याच्यासाठी काही राष्ट्रीय जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एक मतैक्य आपल्याला जर निर्माण करता आले, कॉन्शन्सच जर आम्हाला निर्माण करता आला तर भविष्यामधले संघर्ष हे आम्हाला निश्चितपणानं टाळता येतील.